महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहिरीसाठी आता 4 लाखाचे अनुदान मिळत आहे. जिल्ह्यात 13,065 विहिरींचे उद्दिष्ट आहे. विहिरींसाठी सध्या 1673 अर्ज आले आहेत. 12,354 कामे सध्या सुरू आहे. प्रत्येक गावात किमान 15 विहिरी मंजूर करण्यात येतील. त्यातील 300 अर्ज सध्या मंजूर आहेत.
ग्रामसभेच्या मान्यतेनंतर महिन्याभरात अर्ज मंजूर केला जातो. एका गावातून 40 शेतकरी विहिरी घेण्यासाठी पात्र ठरवण्यात येतील. ग्रामीण भागात मजुरांना रोजगार मिळावा आणि आर्थिकदृष्ट्या सक्षमीकरण व्हावे यामागील उद्दिष्ट आहे. जिल्ह्यातून सुमारे 1673 अर्ज आल्याचे लोहियो विभागाने सांगितले. यात आणखी वाढ होऊ शकते. जिल्हा परिषद सिंचन विहिरीचे उद्दिष्ट ठरवते. सरत्या वर्षात 300 जणांनी अर्ज दिल्यानंतर काम सुरू होईल. 13,065 विहिरींचे उद्दिष्ट सध्या आहे. लाभार्थ्यांकडे किमान 40 हेक्टर क्षेत्र सलग असावे. maharashtra भूजल पिण्याच्या पाण्यासाठी विनियमाचे नियम लागू राहतील. मनरेगा अंतर्गत 150 मीटर अंतरात खाजगी विहिरीची अट लागू राहणार नाही. सातबाऱ्याच्या आधीच्या विहिरीची नोंद असू नये. एकूण क्षेत्रात दखल असावा. लाभार्थी जॉब कार्डधारक असला पाहिजे. 3 लाखांवरून आता 4 लाख रुपये अनुदान शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. यासाठी निकषानुसार अर्ज करावे लागेल. विहिरींसाठी जशी मागणी होते त्यानुसार निर्णय होतील. जिल्हा परिषद बीओ पातळीवर मंजुरी देखील करण्यात येईल. Bureau report, AINews, Chhatrapati Sambhajinagar.